सोमवारी महिला व बालकल्याण कार्यालयात जिल्हाभरातून महिलांचा प्रचंड जनसैलाब उसळल्याचे पाहायला मिळाले. लाडकी बहीण योजनेचा लाभ गेल्या 3 महिन्यांपासून न मिळाल्याने महिलांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. KYC प्रक्रियेत अडचणी येत असून मुद्दाम लिंक बंद ठेवण्यात आल्याचा गंभीर आरोप महिलांनी केला आहे.
सोमवारी सकाळपासून महिला व बाल कल्याण कार्यालयात जिल्ह्याच्या विविध भागातील आलेल्या महिलांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. लाडकी बहीण योजनेचा आर्थिक लाभ गेल्या 3 महिन्यांपासून मिळालेला नसल्यामुळे महिलांमध्ये नाराजी आणि संताप आहे. महिलांचा आरोप आहे की योजनेसाठी आवश्यक असलेली KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अनेक वेळा कार्यालयात फेऱ्या माराव्या लागत आहेत. तसेच ऑनलाईन KYC साठी दिलेली लिंक मुद्दाम बंद ठेवण्यात आल्याने सर्व प्रक्रिया पूर्ण होत नसल्याचा आरोप महिलांनी केलाय. आम्ही सर्व कागदपत्रे वेळेत दिली तरीही पैसे का येत नाहीत असा सवाल महिलांनी उपस्थित केला. काही महिलांनी अधिकाऱ्यांशी जोरदार वाद घातला तर काहींनी शांततेत आपल्या मागण्या मांडल्या. दरम्यान प्रशासनाने महिलांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला असून लवकरच अडचणी दूर करून लाभ देण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. मात्र जोपर्यंत लाभ मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा महिलांनी दिलाय.
माझं नाव राणी अर्पण चौधरी. आम्ही वाढवण्याहून 50-60 जणी महिला आलेलो आहोत आणि आमची KYC चुकली असं म्हणत आहे, पण आम्हाला सांगा ना तुम्ही KYC मध्ये कुठं चूक झाली, कुठं नाही झाली. लिंक पण बंद ठेवली आणि लिंक आम्हाला चालू करून द्या. आम्ही डबल KYC करू की आमची लिंक कुठं चुकली, कुठं नाही चुकली KYC. तुम्ही पण असे जर बंद करून ठेवणार तर आम्ही तर आंदोलन करणारच.
महेंद्र कॉलनी अमरावती. माझे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे आलेले नाहीये आणि KYC चुकलेली आहे. मी बँकेमध्ये पण DBT check केली, ते म्हणतात तुमचं आतापर्यंत जर पैसे आले ऑक्टोबर पर्यंत तर आताचे पण येऊ शकतात, पण त्यांनी ही KYC चुकलेली दाखवलेली आहे. तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महिलांचे पैसे या लोकांनी लवकरात लवकर चालू करावे, नाही तर आम्ही आणखी याच्यापुढे अधिक आक्रमक आंदोलन चालू करू.
आणि इथं बालकल्याण
आणि आता इथे बालकल्याण ऑफिसला आल्यानंतर त्यांनी 12 वाजेपर्यंत सांगितलं की आमचा क्रीडा महोत्सव चालू आहे, पण त्यांचा एकही अधिकारी आमच्या समोर आला नाही. जेव्हा आम्ही सांगितलं की आम्ही सिटी न्यूजला बोलावतो तेव्हा यांच्या एका अधिकाऱ्यांनी यांचा दार उघडला आणि आज एकेकाचा काय प्रॉब्लेम आहे ते चेक करत आहे.
आता KYC होणार नाही आहे, याच्यासाठी काही पर्याय सांगितला तुम्ही तुम्हाला?
लिंक ओपनच नाहीये, काहीच नाही सांगितलं.
काहीच नाही, निवेदन दिलं म्हणून सांगत आहे. निवेदन लिंक ओपन करा आमचं एवढंच.
आमचं म्हणणं आहे का लिंक ओपन करा आणि सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
कदम नाव आहे. मला तरी असं वाटतं की KYC एकदा केल्यावर डबल हे KYCचं नाटकच पाहिजे नव्हतं. यांनी असं ऑप्शन दिलेलं आहे KYC मध्ये की तिथं कन्फ्युज होऊन राहिले, म्हणून हो नाहीचं ऑप्शन दाबण्यात आलेलं आहे. आमची काही चुकी नाही, आमच्या घरी काही नसताना, आम्ही गव्हर्नमेंट सर्वंट नसताना यांनी हो जो ऑप्शन दाबलं तर हे कसं होणार आहे? आम्हाला KYCची गरजच नव्हती. खरी का?
तुम्हाला जर असंच होतं तर अगोदर का बरं तुम्ही पैसे पाठवले आम्हाला? जसे तुम्ही पहिले पाठवले तसेच आताही पाठवायचे होते, बस एवढंच म्हणणं आहे.
मेरा नाम पूजा नावंदर है और मैं यहाँ पर लाडकी बहन योजना के लिए हमारे पैसे 2 महीने से नहीं आए हैं और हमें ऑफिस में आए तो अभी तक ऑफिस बंद रहने की हमको बातें बोले कि 21 तारीख तक ऑफिस बंद है और अभी हम न्यूज वालों को बुलाते से इन लोगों ने ऑफिस खोल दिया, तो हमें इसका न्याय कुछ ना कुछ चाहिए कि पैसे क्यों बंद हुए। एक तो करना है तो सभी की करिए, नहीं तो सभी को चालू रखिए और एक तो लिंक ओपन कीजिए ताकि हम कुछ आगे प्रोसेस कर सके कि हमारी गलती कहाँ हुई है कोई KYC में, तो वो लिंक ओपन करिए, हम लोग हमारी गलती रिकवरी कर सकते हैं।
बाल कल्याण व महिला विभागामध्ये आज लाडक्या बहिणीच्या विरोधामध्ये महिलांचा जनआक्रोश निघालेला आहे. जवळपास जिल्ह्यामध्ये 500 महिला या ठिकाणी आपल्या मागण्या मांडायला या ठिकाणी आलेल्या आहेत. KYC मध्ये होणाऱ्या अडचणी, KYC नंतर झालेल्या अडचणी, त्यांच्या विरोधात या ठिकाणी महिलांचा जनआक्रोश या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जनकल्याण बाल विकास विभागामध्ये या ठिकाणी महिलांचा आक्रोश झालेला आहे. मोठ्या प्रमाणात महिला, 500हून अधिक महिला जिल्हाभरातून या ठिकाणी आलेल्या आहेत. महिलांचं म्हणणं आहे की आम्ही KYC करून सुद्धा, आम्ही आमच्या पद्धतीने करून सुद्धा आमच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले नाही आहेत. ज्यांनी KYC अजून केलेली नाही, ज्यांनी आतापर्यंत कुठल्याही त्या प्रोसेसला हात लावला नाही, त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. आम्ही केलेल्या KYCचं झालं काय, आणि जर आम्हाला पुन्हा KYC करायची असेल तर पुन्हा KYC करण्यासाठी आमच्यासाठी लिंक बंद होत्या, ऑफिसमध्ये अधिकारी नव्हते, अधिक आम्ही प्रश्न विचारायचे कोणाला, आम्ही त्या लिंकवर जायचं कसं, असा मोठा प्रश्न या ठिकाणी महिलांसमोर पडला होता. त्या प्रश्नाचं उत्तर मागण्यासाठी आज महिला व बालकल्याण विभागामध्ये महिलांनी आपला जनआक्रोश या ठिकाणी घेऊन आलेला आहे. जवळपास 500हून अधिक महिला या ठिकाणी आपल्या मागण्या मांडण्यासाठी व आपल्या प्रश्नाची उत्तर घेण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. अधिक अधिक या ठिकाणी आल्यानंतर अधिकारी कोणीही या ठिकाणी नव्हते. विचारल्यास असं माहीत झालंय की अधिकारी हे क्रीडा महोत्सवामध्ये बिझी होते. तर क्रीडा महोत्सवामध्ये जर अधिकारी बिझी असतील तर यांच्या मागण्या ऐकणार कोण, यांच्या प्रश्नाचं उत्तर देणार कोण, हा मोठा प्रश्न या ठिकाणी आज महिलांसमोर पडलेला आहे.
लाडकी बहीण योजनेचा लाभ वेळेत न मिळाल्याने महिलांचा संयम सुटत असल्याचे चित्र आज स्पष्टपणे पाहायला मिळाले आहे. प्रशासन या समस्येवर किती लवकर तोडगा काढतो आहे याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.